कुलदेवतेचा घट नवमीला उठवायचा, दशमीला उठवायचा की दसऱ्याला उठवायचा, उपवास कधी सोडायचा, अखंड दिव्याचं काय करायचे, घट नक्की कधी उठवायचे, याबाबतीत आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे नवरात्र हे नऊ दिवसांच्या असतात, परंतु जेव्हा एखाद्या तिथीचा क्षय होतो, म्हणजेच एखाद्या तिथीचा क्षय होतो त्यावेळेस नवरात्र हे आठ दिवसाचं असतात. नवरात्र हे आठ दिवसाचं असतात आणि जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते त्यावेळेस नवरात्र हे दहा दिवसांचं असतं आणि यावेळेस तृतीया तिथीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे यंदाचे नवरात्र हे दहा दिवसांचं आहे आणि त्यामुळे दहा दिवसांचं नवरात्र असल्यामुळे आपल्या घरामध्ये जी आपण घटस्थापना केली कुलदेवतेची, कुलदेवताची जे आपण घट आपण नवमीला उठवायचं की दशमीला उठवायचं की दसऱ्याला उठवायचं अशी शंका बऱ्याचशा लोकांमध्ये आहे. अनेक भक्तांच्या मनामध्ये ही शंका निर्माण झाली आहे आणि लोकांच्या मनामध्ये हा एक शंका निर्माण झाली. त्याप्रमाणेच आपण घट उठवताना घट हलवतो, मग परंतु घट कोणत्या दिशेला हलवायचा आणि जे आपण घटाला जे आपण कडाकणीची माळ बांधतो ती देवाला आपल्या देवीला म्हणतो बांधतो कडाकणीची बा माळ ती कधी बांधावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घटासमोर आपल्या देवीसमोर आप असलेला जो अखंड दिवा, जो अखंड दीप आपण कधी उचलायचा याचे संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आपण आपल्या मनातील जी शंका आहे ती दूर करण्याची आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती जर आपल्याला आवडली तर या व्हिडिओला लाईक करा. शेवटी आम्हाला कमेंटमध्ये कुलदेवतेच्या नावानं एक कमेंट जरूर द्या. तर आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करतो, पण काही जणांचे उपवास शेवट असतात आणि सुरुवातीला असतात. म्हणजे काही लोकांना काही तकलीफ असली, कोणाला काही जमत नसेल, वयस्कर लोक असतील तर त्यांचे उपवास हे उठता बसता उपवास असतात. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी धरतात आणि घट उठवण्याच्या दिवशी धरतात हे लोक उपवास करतात. परंतु आपला उपवास जरी नऊ दिवसाचा असला, पूर्ण नऊ दिवसाचा असला तर हा उपवास आपल्याला नवमी तिथी दिवशी रात्री सोडायचा. परंतु मित्रांनो, काही भागांमध्ये फक्त हे उपवास नाही सोडत, तर काही भागांमध्ये अष्टमीला देखील उपवास सोडतात, काही भागांमध्ये सप्तमीला सुद्धा उपवास सोडतात. गोडाचा न नैवेद्य दिला जातो, काही भागांमध्ये अष्टमीला दिला जातो, काही नवमीला सकाळी उपवास सोडला जातो. परंतु नवरात्र हे लक्षात ठेवा नऊ दिवसाचे आहे आणि नवरात्रीचे जे नऊ माळा आपण बघत देवीला जी घालत असतो, <clears throat> अगदी श्रद्धा आपले दे नैवेद्य आपण दररोज दाखवत असतो, दररोज ने देवीच्या नऊ रूपांचे आपण पूजन करतो, स्तुती करतो. त्यामुळे आपण उपवास करताना सुद्धा आपण संपूर्ण नऊ दिवस हा उपवास करायचा असतो. पण जर आपण नवरात्रीचा हा पूर्ण उपवास करत असलो, म्हणजे घटस्थापना ते घट उठवेपर्यंत उपवास करत असलो, म्हणूनच आपल्याला उपवास नवमीपर्यंत करायचा आहे. म्हणजे आपण कॅलेंडरमध्ये ज्या दिवशी नवमी महानवमी असेल त्या दिवसापर्यंत आपल्याला हा उपवास करायचा असतो. मित्रांनो, नवमीचा उपवास विशेष महत्त्वाचा आहे, विशेष प्राप्त होतो. त्यामुळे नवरात्र हा सप्तमीला किंवा अष्टमीला न सोडता नवमी दिवशी रात्री सोडावे. रात्री सोडायचं संध्याकाळी सात नंतर काही भागांमध्ये तर बघा दसऱ्याला उपवास सोडला जातो. मित्रांनो, आता आपण पाहूया की घट उठवावे कधी. तर यावेळेस नवरात्र दहा दिवसाचे असले तरीसुद्धा दोन दिवस येतील, म्हणजेच नवमी तिथी येते एक ऑक्टोबरला. त्यामुळे नवरात्र जरी दहा दिवसाचं असेल तरीसुद्धा आपल्याला कुळाचारप्रमाणे आपले घट हे नवमी तिथीला उठवतात, हे लक्षात ठेवा. तर त्यांनी ज्यांचे घट नवमी तिथीला उठवले जातात त्यांनी एक ऑक्टोबरला घट उठवायचे. मित्रांनो, मी हा शब्द कुळाचाराप्रमाणे वापरला, याचा अर्थ तुमची जी परंपरा आहे, प्रत्येक घराची एक परंपरा वेगळी असते, प्रत्येक घराची परंपरा वेगळी असते. जी कुरा कुळाचारप्रमाणे जी देवीची सेवा करतो तीच सेवा देखील आपल्याला तशीच शेवटपर्यंत ठेवायची आहे, तीच सेवा देवीला आवडत असते. मित्रांनो, ज्याचं घट दसऱ्याच्या दिवशी उठवतात त्यांनी दोन ऑक्टोबरला उठवायचे आहेत. बघा, काही भागामध्ये नवरात्र हे दहा दिवसाचे असते तेव्हा दसरा हा नवमीलाच करतात. काही भागांमध्ये म्हणजे एक ऑक्टोबरला दसरा साजरा करतात काही भागात, परंतु तिथीनुसार दसरा हा दोन ऑक्टोबरला आहे. ज्यांच्या घराची पद्धत आहे म्हणजे कुटुंबाची पद्धत दहा दिवस नवरात्र असल्यास घट अष्टमीला उठवले जातात, तर ते लोक आपल्या कुळाचारप्रमाणे घट अष्टमीला उठवू शकतात. घट उठवण्याआधी घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. आपल्या देवीला घटाला पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्याचा मान असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणारी जी अष्टमी आहे या अष्टमीला सुद्धा कोहळा कापला जातो. अष्टमीला म्हणजेच देवीला बळी दिला जातो या कोहळ्याच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपल्याला जर कोहळा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लिंबू जरी कापलं तरीसुद्धा चालेल. अष्टमी दिवशी तुम्हाला लिंबू किंवा कोहळा कापायचा आहे आणि बळी द्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहणार आहोत की घट हलवताना दिशा कोणती हवी, घट हा कोणत्या दिशेला हलवायचा. मनामध्ये ही शंका असते प्रत्येकाच्या, तर प्रत्येकाने मित्रांनो घट हलवताना हा आपल्याला उत्तर दिशेला हलवायचा आहे. जे काही आपण कडाकणी देवीसमोर बांधतो त्या कडाकणी सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या तिथीला बांधल्या तरीही चालतात. मनापासून आणि श्रद्धेने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण कडाकणी तयार करतो त्या कडाकण्यामध्ये मीठ कधीच घालू नका, कारण मिठाचा बोजा हा देवीच्या डोक्यावर ठेवायचा नसतो, हे आपलं शास्त्र सांगतं. सगळ्यात महत्त्वाची शंका म्हणजे घटाजवळ असणारा आपला अखंड दीप, अखंड दिवा जो आपण नऊ दिवस तसाच तेवत ठेवलेला असतो, हा दिवा हा दीप आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही. ज्या वेळेला आपण घट उठवतो तेव्हा तो अखंड दिव्यामध्ये ते जे तेल आहे तोपर्यंत तो दिवा तसाच चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत तो दिवा तेवत राहील तोपर्यंत तो दिवा तसाच चालू ठेवायचा आहे आणि तो दिवा शांत होईल तेव्हाच तो बाजूला ठेवायचा, तोपर्यंत तो दिवा आपल्याला फुंकर मारून विझवायचा नाही.
जी घटातलं आपलं धान्य असते तर ते सात प्रकारचे असते. ज्वारी टाकतो, हरभरा टाकतो, गहू, त्याचे जे धान उगवलेले असतात तर ते धान आपल्याला तळी उचलताना त्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि नंतर तळी उचलावी. आणि जे धान्य आहे घटामध्ये जे उगवलेले धान असतं तर ते आपल्याला धान तुमच्या घरामध्ये बरकत यावी यासाठी ते धान तिजोरीमध्ये, तिजोरी नेहमी भरलेली राहावी यासाठी ते धान लाल वस्त्रामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा जिथे कुठे तुम्ही तुमची तिजोरी असेल तिथे तुम्ही पैसे असतील, दागदागिने असतील त्या ठिकाणी तुम्हाला हे दान ठेवायचं आहे. जो तुम्हाला तुम्ही जो व्यवसाय करत असाल त्या ठिकाणी सुद्धा नेऊन तुम्हाला ते धान बांधून ठेवायचं आहे. तुमच्या व्यवसायामध्ये घरामध्ये प्रगती होईल. मित्रांनो, घट ही संपूर्ण पृथ्वी आणि देवी ही आपली संपूर्ण मायाशक्ती आहे. संपूर्ण सृष्टीला निर्माण करणारी धनधान्य संपत्ती देवी देवता जी जीव सगळ्यांची माता लक्ष माता ही आहे दुर्गा माता. आणि या नऊ दिवसांचे पुण्य तुमच्या घरामध्ये राहावे यासाठी पूर्ण घटाचे धान्य जे उगवलेले आहे तर ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथं व्यवसाय करत असाल, तुमचा जो कोणता व्यवसाय असेल, जिथे तुम्ही काही आपण काम करत असाल, दुकान असेल, तिथे तुम्हाला ते धान नेऊन ठेवायचं आहे. ते धान तुम्हाला लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवायचं आहे. तुमच्या घराची नेहमी भरभराट होईल. बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, दुर्गा माता की जय.